देव सर्वकार्येषु सर्वदा गणनाथ सरस्वती रविशुक्ररस्पति पंचयतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. प्रकरण 16वे, हेतुपूर्वक उपासनेने पुण्यक्षय होतो काय? पान क्रमांक 67. उपासनेच्या प्रारंभ काळात कामनेप्रित्यर्थ उपासकाच्या पुण्याचा व्यय होतो ही गोष्ट खरी आहे, पण एका विशिष्ट अवस्थेत तो उपासक आल्यावर तसे होत नाही. असा पुण्याचा व्यय झाला असता तर त्यांनी आपले स्वतःचे उदाहरण देऊन सांगितले की सर्वांच्यासाठी थोडा थोडा म्हटले तरी त्यांच्या पुण्याचा क्षय किती मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, इतक्या झपाट्याने की पुण्यसंचय इतक्या दिवसात आटून जावायस हवा. अर्थात तसे होत नाही हेच खरे. बरे, पुण्यसंचय तरी त्यांचा किती असणार? वयाच्या 35 वर्षात म्हणजे इसवी सन 1951 बालपण, शिक्षण, संसार, झोप, प्रवास आणि इतर सर्व व्यवहार यात गेलेला काळ वगळल्यास प्रत्यक्ष उपासनेचा काळ असा किती असणार? फार तर 2-3 वर्षे. आणि एवढ्यात पुण्यसंचय तो असा कितीसा होणार? तेव्हा हे जे आलेले यांचे दुःख निवारण किंवा दुःख निवारण्याचा मार्ग सांगणे सतत चालू आहे, त्याने तर तो पुण्यसंचय केव्हा संपावायचा हवा होता, तसे तर होत नाही हे दिसतेच आहे. याचा अर्थ असा की त्यांच्याकरवी देवास हे कार्य करून घ्यावायचे आहे. पूर्वीच्या काळी अल्पवयात श्री ज्ञानेश्वर, शंकराचार्य इत्यादींनी जी कामगिरी केली त्यांच्या पुण्यसंचयाची कशी संगती लावणार? अर्थात एका विशिष्ट अवस्थेत उपासक पोहोचल्यावर तो प्रश्नच उपस्थित होत नाही. अशांनाच प्रेषित म्हणावायचे नाही तर दुसरे काय म्हणणार, असे स्वतः त्यांनीच सांगितले. त्यांना लोककल्याणाची जेव्हा आज्ञा झाली तेव्हाच त्यांनी सद्यस्थिती पाहून देवापासून सोडवणूक करून घेतली असल्याचे देखील त्यांनी सांगितले. म्हणजे पूर्वीप्रमाणे सोवळे ओळे पाळण्यास समजल्यास पटत नाही. पूर्वी एवढा कर्मठपणाही राहिला नाही. म्हणून ज्यास महाराज उपदेश करतील त्याने वाटेल त्या अवस्थेत जप अथवा उपासना केली तर ती योग्य ठरली पाहिजे हे कबूल असेल तर देवा तू सांगतोस म्हणून हे काम मी करीन, नसता माझी काही इच्छा नाही आणि तसे माझे काही अडलेलेही नाही, अशी कबुली देवाकडून स्पष्ट करून घेतल्याचे त्यांनी सांगितले. म्हणून वाटेल त्या जातीचा वा धर्माचा मनुष्य असला तरी त्यास ती उपासना सांगतात आणि कुठेही जप करण्याची परवानगी देतात. एखाद्या वेळी ते असंही म्हणतात की जे चालले ते चालू द्या, त्याचे पाप माझ्या माथ्यावर. याचा अर्थ एवढाच की त्यांनी सांगितले असल्याने जर त्याचे काही पाप असेल तर ते करण्यास बाधक होणार नाहीत, अर्थात ते त्यांनाही बाधक होणार नाही आणि होतही नाही.
उपासक त्यांनी उपासना सांगितल्यावर जी बरी वाईट कृत्य करतात आणि जी उपासना करतात त्याचे पापपुण्य महाराजांना काहीच लागत नाही. परस्पर त्या त्या देवता निवारण करतात. फक्त महत्त्वाच्या घटनांचा संदेश त्यांच्याजवळ जातो. व्यावहारिक आणि परमार्थिक दोन्ही दृष्टीने विचार केल्यास शिष्यावर कसलीही जबाबदारी पडत नाही. गुरुची जबाबदारी अतिशय मोठी आहे. केलेल्या उपासनेने यश आल्यास यश त्याचे त्यास मिळते, न आल्यास महाराज वाईट म्हणून तो मोकळा होऊ शकतो. वाईट नाही म्हटला तरी महाराजांना जाब विचारण्यास तो मोकळा असतो. एकूण या ना त्या मार्गाने जबाबदारी अधिक महाराजींचेच. तेव्हा शिष्यपरार्धे गुरुर्दंडा या न्यायाने जर काही कमी अधिक वाईट होणारच आणि होतच असेल तर ते गुरुचेच होईल, इतरांचे काही होणार नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.